गांधीनगर भागात किरकोळ कारणावरून दोन कुटुंबात वाद वादाचे रूपांतर दगडफेक आणि हाणामारीत घटनेत जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात जालना शहरातील गांधीनगर भागात शेजारी राहणाऱ्या दोन कुटुंबात किरकोळ कारणावरून वाद होऊन वादाचं रूपांतर दगडफेक आणि हणामारीत झाल्यानं काल रात्री शहरात मोठी खळबळ उडाली होती घटनेचा गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सलसह शहरातील सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट घेत परिस्थिती नियंत्रणात आणली दरम्यान या घटनेत काही तरुण जखमी झाले असून वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले घटनास्थळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी भेट देत या प्रकरणी दोषीचा शोध घेऊन त्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव संदीप भारती सिद्धार्थ माने आदींनी घटनास्थळी भेट दिली दगडफेकीच्या घटनेनंतर गांधीनगर भागात सध्या तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात करण्यात आला गा, गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुण्याचा दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साइडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे दोघा साईडचे जो कोणी एशी बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन पोलीस घेणार आहे आणि कुठल्याच प्रकारची कोणालाही चालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून त्याचा आम्ही देणार नाही काही जखमी वगैरे हो काही हो काही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता पोलीस ते नाती आहे आणि पूर्ण मोहलामध्ये सुट आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकता आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे नागरिकाला काय आवाहन करणार नागरिकाला कर एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे काही जातीय रंग नाही काय हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेणार